आयुष्याची माती करणाऱ्या या पंधरा सवयी आजच्या आज सोडा. प्रत्येकाला असेच वाटत असते, माझ्यामध्ये असा कोणताच गुण नाही की जो माझे नुकसान करील. प्रत्येकाला आपण जे वागतो, जे करतो ते योग्यच वाटत असते. पण आपल्या अशा काही सवयी असतात की ज्या फक्त आणि फक्त आपले नुकसानच करून जातात. तर अशा सवयी लवकरात लवकर बंद करणे अतिशय गरजेचे आहे. तर त्या कोणत्या सवयी आहेत ते पाहूया. एक, स्वतःसाठी वेळ न काढणे. तुमचे दररोजचे काम करा, कष्ट करा, तुम्हाला जे हवं ते करा, पण दिवसातील थोडा वेळ स्वतःसाठी काढा.
काढा.
स्वतःमध्ये काय चांगले गुण आहेत, काय वाईट गुण आहेत ते शोधण्याचा प्रयत्न करा. कारण आपण जगाचा अंदाज घेत बसतो आणि आपल्याला स्वतःचा अंदाज घेता येत नाही, स्वतःवर प्रेम करता येत नाही. म्हणून स्वतःसाठी वेळ काढा आणि स्वतःसाठी जगायला शिका. दोन, प्रत्येक गोष्टीला होय म्हणणे. एक समाधानी जीवन जगण्यासाठी आवर्जून नाही म्हणायला शिका. समोरच्या व्यक्तीने तुमचा गैरफायदा घेऊ नये असं तुम्हाला वाटत असेल, तुमचे महत्त्व टिकून राहावे असे वाटत असेल तर नाही म्हणायला शिका. प्रत्येक गोष्टीला होय म्हटल्याने, प्रत्येक गोष्ट समोरच्या व्यक्तीच्या म्हणण्यानुसार केल्याने तुमची किंमत कमी होईल. म्हणजेच समोरच्या व्यक्तीला असे वाटेल की हा माझ्या प्रत्येक गोष्टीला होय म्हणतोय, याला काहीच काम नाही, हा रिकामटेकडा आहे. म्हणून नाही म्हणायला शिका. तीन, खोटे बोलणे. खोटे बोलणे ही अतिशय वाईट सवय आहे. जी वाईट सवय वर्तमानात आपल्याला अतिशय चांगली आणि योग्य वाटते, पण भविष्य काळासाठी आपल्यासाठी नुकसानकारक ठरू शकते. खोटे बोलल्याने स्वतःचे व्यक्तिमत्व खोटे ठरते आणि चार लोकांमध्ये आपली किंमत राहत नाही. त्यामुळे आपल्या आयुष्यात आपण कधीही यश, आनंद, समाधान, एक चांगले व्यक्तिमत्व कधीही मिळवू शकत नाही. त्यामुळे खोटं बोलण्याची वाईट सवय कधीही लावून घेऊ नका. चार, जास्त बोलणे. बघा, व्यर्थ बडबड करणे कधीही मूर्खाचेच लक्षण आहे. कमी बोला आणि स्वतःची किंमत वाढवा असे एक सूत्रच आहे. हे सूत्र तुमच्या आयुष्याला लागू करा. जास्त बोलल्याने शब्दाचे वजन कमी होते आणि जास्त बोलणाऱ्या व्यक्तीच्या बोलण्याकडे कोणीही जास्त लक्ष देत नाही. जास्त बोलल्याने डोकेदुखी देखील होते. जास्त बोलल्याने आपल्या तोंडातून चुकीचे शब्द बाहेर पडतात, ज्यामुळे वादविवाद निर्माण होतात. जास्त बोलल्याने समोरील व्यक्ती आपल्याला कंटाळून जाते, त्यामुळे त्या व्यक्ती आपल्यापासून लांब राहण्याचा प्रयत्न करतात. व्यर्थ बडबड केल्याने आपले फक्त नुकसानच होणार आहे. कधीतरी शांत राहून बघा, तुमच्या शब्दाची किंमत किती मोठी होते. त्यानंतर इतरांना दोष देणे. स्वतःच्या अवगुणांना न स्वीकारता दुसऱ्याला दोष देणे हा गुण प्रत्येकाकडे असतो म्हणजे असतोच. पण एक लक्षात घ्या, इतरांना दोष देऊन आपल्यातील अवगुण हे चांगल्या गुणांमध्ये बदलणार नसतात.
तर जेव्हा आपण इतरांना दोष देतो तेव्हा आपण आपल्या स्वतःच्या विचारांची, भावनांची आणि वागणुकीची जबाबदारी घेत नाही. आपल्या अपयशाचे किंवा आपल्या नुकसानाचे खापर दुसऱ्याच्या माथी फोडण्यात काहीच अर्थ नसतो, कारण कुठे ना कुठे आपण जबाबदार असतोच. त्यामुळे आपल्या अपयशातून शिकवण घ्या. इतरांना दोष देण्यात वेळ वाया घालवू नका. इतरांना दोष देणे हा अतिशय वाईट गुण आहे. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे संघर्ष टाळणे. काही लोकांना संघर्ष नको असतो. कष्टाशिवाय, मेहनतीशिवाय काहीही मिळत नसतं. तसेच संघर्ष केल्याशिवाय आयुष्यात कोणतीच गोष्ट सहजरित्या मिळत नाही. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. संघर्ष हा कोणालाच नको असतो, पण संघर्ष टाळणे हा उत्तम मार्ग नाही. योग्य वेळेला केलेला संघर्ष आपल्याला चांगलेच दिवस दाखवणार असतो. समस्येपासून पळ काढण्यात काहीच अर्थ नसतो, कारण तुम्ही जितके पळाल तितकेच जास्त प्रॉब्लेम्स तुमच्या पाठीमागे धावतील. त्यामुळे संघर्ष करा, त्या समस्येला जागच्या जागी संपवण्याचा प्रयत्न करा आणि एक लक्षात घ्या, संघर्षाने माणूस आणखीन उजळून निघतो. सात. अतिविचार. अतिविचार म्हणजेच ओव्हर थिंकिंग हा एक असा आजार आहे की तो सांगता देखील येत नाही आणि दिसत देखील नाही. याच्यावर औषध मिळणे म्हणजेच अति कठीण. अतिविचार करणे अतिशय वाईट गुण आहे. हा लवकरात लवकर सोडा, नाहीतर तुमच्या आयुष्याची माती झाल्याशिवाय राहणार नाही. अतिविचार करण्याची सवय माणसाला आतून पोखरत असते. अतिविचाराने मानसिक त्रास जास्त प्रमाणात होतो, ज्यामुळे माणूस जिवंत तर असतो पण त्याच्याकडे जिवंतपणाचे कोणतेच लक्षण नसते, कारण तो त्याच्या विचारांमध्येच गुंग असतो. तर अतिविचार करण्याची सवय कधीही लावून घेऊ नका. आठ. भूतकाळात राहणे. घडून गेलेल्या गोष्टींचा सतत विचार करून त्या गोष्टी बदलणार नसतात, तर सतत विचार करून फक्त त्रासच होणार असतो. त्यामुळे भूतकाळात झालेल्या गोष्टी विसरण्याचा प्रयत्न करा. तुमच्या बरोबर भूतकाळात काही वाईट गोष्टी घडल्या असतील तर त्या एक स्वप्न होत्या म्हणून विसरून जा आणि वर्तमानात आनंदी राहा, कारण वर्तमानात आनंदी राहिल्याने तुमच्या भविष्यावर उजाळा पडणार असतो. भूतकाळात राहिल्याने आपली प्रगती खुंटते. सर्व विसरा आणि पुढे चालत राहा. नऊ. सोशल मीडियाची अति तपासणी करणे. सोशल मीडिया हा असा प्रकार आहे की जो माणसाला वर्तमानात स्वतःचे नुकसान करून घेण्यास भाग पाडत आहे. मोबाईलचा अतिवापर केल्याने आयुष्याची फक्त मातीच होणार आहे. सोशल मीडियाचा जास्त वापर केल्याने आपला तासन तास विनाकारण वाया जात असतो, दिवस वाया जात असतो, आपली प्रगती होत नाही. त्याचबरोबर आपले मानसिक आरोग्य देखील बिघडत असते. सोशल मीडियावरील दिखाव्याचे जग पाहिल्यानंतर आपल्या मनावर देखील तसेच परिणाम होतात आणि आपण आपल्या आयुष्यात त्या गोष्टी मिळवण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे फक्त आपल्याला त्रासच होतो. सोशल मीडियावर दिसणारी प्रत्येक गोष्ट खरी नसते, तो फक्त दिखावा असतो. त्यामुळे सोशल मीडियाच्या जगापासून स्वतःला लांब ठेवण्याचा प्रयत्न करा. दहा.
ध्येय निश्चित न करणे. खाणे, पिणे, झोपणे, लाईफ एन्जॉय करणे हे फक्त जीवन असू शकत नाही, तर या जीवनाला आकार देण्यासाठी ध्येयाची गरज असते आणि हे ध्येयच निश्चित नसणे हा अवगुणच आहे. निर्धारित उद्दिष्टांशिवाय जगल्यामुळे दिशा मिळत नाही आणि जीवनातील यश किंवा प्रगती मोजणे कठीण होऊ शकते. जीवनात ध्येय कसे ठरवायचे हे शिकले पाहिजे. जीवनाला यशस्वी, रंगबिरंगी बनवायचं असेल तर ध्येय निश्चित करा आणि त्या ध्येयाकडे वाटचाल करा. अकरा. सतत तक्रार करणे. सततची तक्रार करणे म्हणजेच किरकिर करणे होय आणि किरकिरी लोक कोणालाही आवडत नाहीत. नेहमीच्या तक्रारीमुळे तुमच्या मनस्थितीवर आणि तुमच्या सभोवतालच्या लोकांच्या मनस्थितीवर नकारात्मक परिणाम होतो. हे वर्तन लोकांना दूर ढकलू शकते आणि निराकरण करण्याऐवजी समस्यांवर लक्ष केंद्रित करून वैयक्तिक वाढीस अडथळा आणू शकते. कृतज्ञतेची मानसिकता विकसित करणे आणि परिस्थितीत सकारात्मक पैलू शोधणे ही सवय कमी करण्यास मदत करू शकते. मित्रमैत्रिणींनो, एखाद्या गोष्टीबद्दल सतत तक्रार करणे, किरकिर करणे हा वाईटच गुण आहे. बारा. स्वतःची इतरांशी तुलना करणे. इतरांशी तुलना करणे म्हणजेच ईर्ष्या करणे होय. ईर्ष्या केल्याने कधीही तुमचं काहीही चांगलं होणार नाही. तुमच्या प्रवासाची इतरांशी तुलना केल्याने असंतोष निर्माण होऊ शकतो आणि तुमची उपलब्धी कमी होऊ शकते. स्वतःच्या मार्गावर आणि प्रगतीवर लक्ष केंद्रित करा. ही सवय तुमची स्वतःची धारणा विकृत करू शकते आणि तुमचा आनंद कमी करू शकते. प्रत्येकाचा मार्ग अद्वितीय आहे आणि यश वैयक्तिक आहे. तुमचे स्वतःचे टप्पे साजरे करणे आणि तुमच्या वाढीवर लक्ष केंद्रित केल्याने आत्मसन्मान आणि पूर्तता वाढू शकते. इतरांविरुद्ध स्वतःचे मोजमाप करण्याऐवजी स्वतःची करुणा साधणे आणि वैयक्तिक उद्दिष्टे निश्चित करणे अधिक सामग्री आणि प्रेरित जीवन जगू शकते. तेरा. विनाकारण वस्तूंवर पैसे वाया घालवणे. अंथरूण बघून पाय पसरणे म्हणजेच जेवढी आपली परिस्थिती आहे तेवढाच खर्च करणे हे आर्थिकदृष्ट्या उत्तम नियोजन आहे. फालतू खर्च करणे, विशेषतः अशा वस्तूंवर जे तुमच्या जीवनाला खरे मूल्य देत नाहीत, तुम्हाला आर्थिक उद्दिष्टे किंवा स्थिरता प्राप्त करण्यापासून रोखू शकतात. या सवयींमुळे आर्थिक ताण येऊ शकतो आणि खरोखर अर्थपूर्ण अनुभवांमध्ये गुंतवणूक करण्याची किंवा भविष्याची बचत करण्याची तुमची क्षमता मर्यादित होऊ शकते. बजेट तयार करणे आणि खर्चाचा मागोवा घेणे सुधारणेसाठी क्षेत्रे ओळखण्यात आणि खर्च करण्यासाठी अधिक जागरूक दृष्टिकोन वाढवण्यास मदत करू शकते. बघा, विनाकारण खर्च केल्याने आपलं भविष्यकाळ खराब होऊ शकतो. त्यामुळे जेवढी आपली परिस्थिती आहे तेवढाच खर्च करण्याचा प्रयत्न करा.
चौदा. उशीरपर्यंत उठणे. रात्री उशिरापर्यंत जागणे आणि सकाळी उशिरा उठणे ही वाईट सवय आहे. तुम्हाला असे वाटेल की उशीरपर्यंत जागे राहिल्याने तुम्हाला गोष्टी पूर्ण करण्यासाठी अधिक वेळ मिळेल, परंतु सत्य हे आहे की ते तुम्हाला कमी उत्पादक बनवते. पुरेशी झोप घेतल्याने आरोग्य निरोगी राहते आणि चांगले आरोग्य आपल्याकडे असेल तर आपण कोणतीही गोष्ट सहजरित्या साध्य करू शकतो. पंधरा. जास्त काम करणे. एकाच वेळी खूप काही करण्याचा प्रयत्न केल्याने उत्पादकता कमी होऊ शकते आणि तणाव वाढू शकतो. एका वेळी एकाच कामावर लक्ष केंद्रित करणे अधिक कार्यक्षम आहे. मल्टीटास्किंगमुळे तुमचे लक्ष कमी होऊ शकते आणि अधिक चुका होऊ शकतात, ज्यांना सुधारण्यासाठी अतिरिक्त वेळ लागेल. त्यामुळे एखादे दुसरे काम हाती घ्या आणि तेच काम मनपूर्वक करण्याचा प्रयत्न करा. एका वेळेला अधिक जबाबदाऱ्या घेतल्याने, काम केल्याने मनावरचा ताण खूप प्रमाणात वाढतो. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.